नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurana kitchenमध्ये. आज मी तुम्हाला कोणत्याही भाजीची रेसिपी नाही, पण डाळ भात आणि खिचडीसोबत तोंडी लावण्यासाठी खूपच जबरदस्त अशा भरवा मिरचीची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि ह्या मिरच्या चवीला खूपच अप्रतिम लागतात आणि झटपटही तयार होतात. तर बेसनाचे पीठ घालून मी हे खूप छान आणि मस्त असे तळलेले आहे. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे अर्धा किलोसारखे बटाटे घेतलेले आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून कुकरमध्ये मी 2 ग्लास पाणी घालून 1 ते 2 शिट्टी याची काढून घेतलेली आहे. हे बटाटे छोटे आहेत आणि आपल्याला जास्त शिजलेले बटाटे पाहिजेत म्हणून मी अशा पद्धतीने बटाटे व्यवस्थित शिजवूनही घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर त्याचे सालेही काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी सर्व बटाटे साफ करून घेतलेले आहेत आणि सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित असे बारीक तुकडे करून घेणार आहोत. आणि जरीही सुरीच्या साहाय्याने बारीक तुकडे केले नाही तर आपण मॅशरनेही करू शकता. तर सर्वात अगोदर मी इथे मसाला तयार करणार आहेत, म्हणजे मिरचींना जो आपण भरवा मसाला तयार करणार आहोत तर त्यासाठी सर्वात अगोदर गॅसवर कढई ठेवून घेऊयात आणि कढई व्यवस्थित तापली की त्यामध्ये 1 ते 2 चमचा तेल घालून घेणार आहोत. यामध्ये जास्त तेलाचा वापर करणार नाहीयेत. तर तेल व्यवस्थित तापले की लगेचच आपण यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेणार आहोत आणि मोहरी व्यवस्थित तापली की लगेचच त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेणार आहोत. जिरे व्यवस्थित तापले की लगेचच इथे एक हिरवी मिरची मी बारीक अशी कापून या तेलामध्ये घालून घेणार आहोत आणि लगेचच त्यामध्ये आपण सर्व कोरे मसाले घालणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे 1 चमचा हळद, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा धनेपूड, त्याचबरोबर अर्धा चमचा मी यामध्ये लाल मिरची पूड घातलेली आहे, 1 चमचा आमचूर पावडर आणि 1 चमचा चाट मसाला पावडर घालून सर्व मी या मसाल्यामध्ये घालून घेत आहेत. आणि कापून घेतलेले बारीक असे बटाटे आपण या तेलामध्ये घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व मसाला आणि बटाटे हे आपण एकजीव करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही 2 ते 3 मिनिटापर्यंत मी हे सर्व सामान व्यवस्थित असा एकत्रित करून घेतलेली आहे. म्हणजे जी आपली बटाट्याची चटणी आहे ती व्यवस्थित अशी मॅश करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर मिठाचे प्रमाण हे थोडे कमीच ठेवायचे आहे आणि त्याचबरोबर मी इथे 1 चमच्यासारखा गूळ घातलेला आहे. गूळ घातल्यामुळे मिरच्या या खूपच चविष्ट होतात आणि त्याचबरोबर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीरही घातलेली आहे. गूळ घातल्यामुळे मिरच्या ह्या थोड्याशा गोडसर आणि मस्त असे चविष्ट तयार होतात. जर तुम्हाला गूळ घालायचा नसेल तर तुम्ही हा गूळ स्किपही करू शकता, पण खूप चवीला छान असा लागतो. तर आता सर्व एकत्रित करून घेतल्यानंतर 2 मिनिटापर्यंत आपण वाफ काढून घेणार आहोत आणि सर्व सारण हे आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण पूर्णतः थंड करून घेणार आहोत. तर आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर सर्वात अगोदर आता आपण मिरच्या घेणार आहोत. तर मी इथे एक पावसारख्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अशा लांबसर आणि थोड्या जाडसर अशा मिरच्या आपण घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून हा मसाला यामध्ये व्यवस्थित असा लावता येईल आणि भरताही येईल. तर अशा पद्धतीने या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता. आता आपण मिरचीमध्ये मसाला भरण्यासाठी सुरीच्या साहाय्याने मधोमध कापून घेणार आहोत आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याच्या सर्व बिया ह्या आपण हातामध्ये काढून घेणार आहोत. व्यवस्थित कापले की या बिया सहजपणे निघल्या जातात. तर मी पूर्णतः कट या मिरचींना लावत नाहीये, फक्त मधोमधच एकच कट मी या मिरचींना लावून सर्व बिया काढून घेत आहेत. काही वेळेस या मिरच्या तिखट असतात, तर अशा पद्धतीने आपण या बिया काढल्या तर आपल्याला या मिरच्या तिखट लागत नाही. तर ही प्रोसेस तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्याचबरोबर मी चटणी तयार करताना त्यामध्ये मिरचीचाही वापर जास्त केला नव्हता. तर अशा पद्धतीने मी सर्व याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण या मिरचींमध्ये थोडे थोडे मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यामुळे या मिरचीचा जो फिक्कापणा असतो तो निघून जातो आणि चवीला खूपच छान आणि जबरदस्त या तयार होतात. त्याचबरोबर मी चटणी तयार करताना मिठाचे प्रमाण हे कमी ठेवले येते, कारण आपण अशा पद्धतीने मिरचींमध्ये मीठ भरणार होतो. जर मिठाचे प्रमाण जास्त झाले तर या मिरच्या खारट होतात, म्हणून चटणीमध्ये थोडा मिठाचा वापर मी कमीच केलेला आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व मिरच्यांना व्यवस्थित असे मीठ लावून घेतलेले आहेत आणि 5 मिनिटापर्यंत हे असेच रेस्ट करून घेतलेले आहेत. आता आपण तयार करून घेतलेला मसाला यामध्ये भरून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी पूर्णतः थंड झाल्यावर मसाला हा मिरचींमध्ये हाताच्या साहाय्याने भरून घेत आहे आणि आपण जो कट मारला होता मिरचींना तो व्यवस्थित असा ओपन करून हा मसाला यामध्ये भरून घेणार आहोत.
तर ही प्रोसेस आपल्याला हाताच्या साहाय्याने करायची आहे, चमच्याचा उपयोग यामध्ये करायचा नाही आहे, कारण की हाताने सर्वांना व्यवस्थित असा मसाला हा भरता येतो. तर अशा पद्धतीने मी एक मिरची तुम्हाला भरून दाखवलेली आहे आणि त्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरीही मिरची व्यवस्थित अशी भरून दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण मसाला यामध्ये भरून घेणार आहोत आणि छान असा व्यवस्थित प्रेस करून हा मसाला यामध्ये भरायचा आहे. म्हणजे जास्त प्रमाणात हा मसाला यामध्ये भरून घेणार आहोत, म्हणजे तळल्यानंतर खूपच छान आणि चविष्ट हा मसाला आणि वरून बेसनचे कोटिंग खूपच छान असे तयार होते. तर अशा पद्धतीने मी सर्व मिरचींना मसाला हा भरून घेतलेला आहे. आता आपण यासाठी बेसनचे बॅटर तयार करणार आहोत. तर मी इथे 2 वाटी बेसन घेतलेले आहे. हे बेसन मी घरातच तयार केलेले आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा ओवा हा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित चोळून यामध्ये घालून घेणार आहोत. असं केल्यामुळे ओव्याची टेस्ट या भजींना खूपच छान येते. आता त्याचबरोबर मी इथे चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत आणि थोडीशी हळदही यामध्ये घालून घेणार आहोत. तर अर्धा चमचासारखी हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचासारखी इथे लाल मिरची पावडर मी घातलेली आहे. जास्त मिरचीचा वापर यात करायचा नाही. आणि आता या बॅटरमध्ये आपण थोडे थोडे पाणी घालून घेणार आहोत आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे एकत्रित करून घेणार आहोत. यामध्ये पाणी एकदम न घालता थोड्या थोड्या मापानुसार पाणी घालणार आहोत आणि आपण बॅटर व्यवस्थित असं एकत्रित करून घेणार आहोत. हे बॅटर जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, म्हणजे मिरची बराबर यामध्ये कोटिंग होईल अशा पद्धतीने आपण एकत्रित करून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे बॅटर मी तयार केलेले आहे आणि हे सहज असे व्यवस्थित हाताच्या साहाय्याने 2 ते 3 मिनिटापर्यंत मी एकत्रित करून घेतलेले आहे. आता पूर्ण एकत्रित झाले की लगेचच त्यामध्ये अर्धा चमचा मी खाण्याचा सोडा यात घालून घेतलेला आहे आणि परत हाताच्या साहाय्याने 2 ते 3 मिनिटापर्यंत सोडा व्यवस्थित आपण एकजीव करून घेणार आहोत. असं केल्यामुळे भज्या या खूप छान आणि मस्त अशा तयार होतात. मिरचीचे भजे तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल घालून छान कडकडीत असे तापवून घेतलेले आहेत आणि आता आपण भरून घेतलेल्या मिरच्या अशा पद्धतीने बेसनामध्ये व्यवस्थित कोटिंग करून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित त्याला बेसन लावून घेणार आहोत आणि गरम तेलामध्ये अशा पद्धतीने सोडवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता हे सहजपणे तेलामध्ये सुटल्या जाते आणि खूप छान आणि मस्त फुगीर अशी आपली भजी ही तयार होते. त्याच पद्धतीने मी दुसरी ही मिरची यामध्ये घालून घेत आहे आणि छान व्यवस्थित असे बेसनाचे कोटिंग या मिरचीवर आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने मी 3 मिरचीच्या भज्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. मिरच्या या आपल्या मोठ्या आहेत म्हणून जास्त आपण मिरची यामध्ये घालायची नाही आहे. 2-2 3-3 करूनच असे तळून घेणार आहोत. असं केल्यामुळे व्यवस्थित या मिरच्या तळल्याही जातात. आता आपण चमच्याच्या साहाय्याने त्यावर थोडे थोडे तेल सोडवून घेणार आहोत आणि हळूवार पद्धतीने आपण ह्या मिरच्या दुसऱ्या साईडनंही परतवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता एक साईड खूप छान अशी लालसर तयार झालेली आहे आणि दुसरी साईडही व्यवस्थित अशी लालसर आपण तयार करून घेणार आहोत. असा दोघं साईडून व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत आपण छान फास्ट आचेवर हे सर्व मिरच्या तळून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि जबरदस्त रंग आपल्या मिरचींना आलेला आहे आणि दोघं साईडूनही खूप छान अशा क्रिस्पी होईपर्यंत मी तळून घेतलेल्या आहेत. आता तयार झालेल्या मिरच्या आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर मी एक अशी मोठी डिश घेतलेली आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व तेल गाळून या डिशमध्ये मी काढूनही घेत आहे. तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त आणि क्रिस्पी अशा ह्या मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता मी 3 मिरच्या तयार करून एका डिशमध्ये काढूनही तुम्हाला दाखवत आहे. आता आपण उरलेल्या भज्या याही तळून घेणार आहोत. तर आपण वाटक्यामध्ये नेहमी पीठ घेतो, तर मी तुम्हाला आज मिरची तळायची दुसरीही पद्धत तुम्हाला दाखवत आहे. तर एका ग्लासमध्ये मी बेसनाचे बॅटर हे घालून घेतलेले आहे आणि त्यामध्ये व्यवस्थित अशी मिरची बुडेल अशी त्यामध्ये आपण डीप करून छान असे त्याला मिरचीला हे बेसनची कोटिंग छान होते. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ही मी प्रोसेस करत आहे. तर असं केल्यामुळे मिरचीला व्यवस्थित असे बेसन लागल्या जाते आणि त्याशिवाय आपला हातही खराब होत नाही. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली? तर अशा पद्धतीने मी 2 ते 3 मिरच्या ह्या घालून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता खूपच झटपट आणि एकदम अतिशय सोपी पद्धत मी ही यूज केलेली आहे. तर तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने मी 3 मिरच्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने आपण एक साईड व्यवस्थित क्रिस्पी झाली की दुसरीही साईड परतवून घेणार आहोत. तर मी हळूवार पद्धतीने ही प्रोसेस करत आहे कारण की तेलही गरम आहे. मिरचींमध्ये आपण मसाला भरलेला आहे त्यामुळे या मिरच्या थोड्याशा जड होतात. तर आपण या मिरच्या पटकन टर्न करता येत नाही आणि एखाद्या वेळेस हे तेल अंगावरही उडू शकतात, म्हणून हळूवार पद्धतीने ही प्रोसेस करायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता खूप छान क्रिस्पी या मिरच्या मी तळूनही घेतलेल्या आहेत.
अशा पद्धतीने मी सर्व मिरच्या या तळून घेतलेल्या आहेत आणि एका थाळीमध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवत आहेत. खूपच जबरदस्त रंग या मिरचींना आलेला आहे आणि त्याचबरोबर कुरकुरीत आणि मसालेदार ह्या मिरच्या तयार होतात. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ही रेसिपी दाखवलेली आहे आणि मी एक मिरची तुम्हाला कापूनही दाखवत आहे. खूपच छान ज्यूसी असा मसाला यामध्ये तयार झालेला आहे आणि वरच्या साईडून छान बेसनाची कोटिंग ही क्रिस्पी अशी तयार झालेली आहे. जबरदस्त चवीला ह्या मिरच्या झटपट अशा तयार होतात. तर अशा पद्धतीने मी ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. तयार आहे आपली भरलेली खूपच जबरदस्त आणि क्रिस्पी मिरचीची रेसिपी. तर तुम्ही ही मिरची खिचडीसोबत किंवा डाळ भातसोबतही तोंडी लावण्यासाठी तयार करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही ही अशाच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.